जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यामध्ये सत्ता स्थापनेनंतरचे पहिलेच हिवाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. सर्वसामान्य शेतकरी, महिला वर्ग आणि विविध घटकांसाठी निवडणुकीपूर्वी करण्यात आलेल्या वचनपूर्तीची अंमलबजावणी या अधिवेशनात कशी होते याकडे सर्वांचे डोळे लागले आहेत. या पार्श्वभूमीवर सरकारने पहिल्याच दिवशी 35,788 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या आहेत. तर मित्रांनो, कोणकोणत्या महत्त्वाच्या योजनांसाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. या पुरवणी मागण्यांमध्ये मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, मुख्यमंत्री मोफत बळीराजा वीज सवलत योजना, दुधाला अनुदान आणि पीक विमा योजनेसाठी आवश्यक निधीची तरतूद करण्यात आली आहे. या योजनांद्वारे शेतकरी, महिला आणि दूध उत्पादकांसह विविध घटकांना दिलासा देण्यासाठी आर्थिक पाठबळ दिले जाणार आहे. निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने जाहीर केलेल्या मोठ्या घोषणांचा समावेश या अधिवेशनामध्ये करण्यात येणार असल्याचे संकेत आहेत. महिलांसाठी विशेष योजना, शेतकऱ्यांसाठी अनुदाने आणि ऊर्जा क्षेत्रातील सुधारणा यांसाठी मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद करण्यात आल्या आहेत. हिवाळी अधिवेशनात सरकारच्या धोरणात्मक निर्णयांना आणि वचननाम्याच्या पूर्ततेला गती मिळण्याची अपेक्षा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सादर केलेल्या पुरवणी मागण्यांमुळे राज्याच्या विकासाला चालना मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. या अधिवेशनामध्ये सादर झालेल्या पुरवणी मागण्या आणि यातून अंमलबजावणी करण्यात येणाऱ्या योजनांमुळे राज्यातील विविध घटकांना आर्थिक आणि सामाजिक लाभ मिळणार असल्याचे देखील स्पष्ट झाले आहे. राज्याच्या हिवाळी अधिवेशनात सरकारने विविध योजनांसाठी 35,788 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या आहेत. या मागण्यांमध्ये शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, आदिवासींसाठी तसेच इन्फ्रास्ट्रक्चर आणि सामाजिक कल्याण योजनांसाठी मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद करण्यात आली आहे. सहकारी आणि खाजगी दूध संघातील शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्यासाठी 758 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. यामुळे दुग्ध व्यवसायाला चालना मिळणार आहे. पीक विमा योजनेसाठी 814 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना पीक नुकसानीपासून आर्थिक संरक्षण मिळणार आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेसाठी 2750 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ही योजना शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासा देणारी ठरणार आहे.
सामाजिक न्याय विभागाच्या योजनांसाठी 890 कोटी तर आदिवासी विकास विभागासाठी 1813 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. महिला व बालकल्याण विभागाच्या लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेच्या अंतर्गत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी देखील 290 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. ओबीसी समाजासाठी राबवल्या जाणाऱ्या gharkul योजनांसाठी 1250 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मेट्रो 3 प्रकल्पासाठी 650 कोटी तर राज्यातील रस्ते व पुलांच्या कामासाठी 1500 कोटी रुपयांची अतिरिक्त तरतूद करण्यात आली आहे. सहकारी साखर कारखान्यांना मार्जिन मनी लोन देण्यासाठी 1204 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. राजकोट किल्ल्यावर उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी 36 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. राजकीय वैद्यकीय महाविद्यालयांच्या बांधकामासाठी 1170 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या पुरवणी मागण्यांवर हिवाळी अधिवेशनामध्ये चर्चा होईल. राज्यपालांकडून मंजुरी मिळाल्यानंतर या निधीचा वापर विविध योजनांसाठी केला जाईल. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे अनेक योजनांना गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. राज्य सरकारने हिवाळी अधिवेशनात सादर केलेल्या 35,788 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या फक्त सध्या सुरू असलेल्या योजनांसाठी निधीची पूर्तता करण्यासाठी आहेत. येणाऱ्या अर्थसंकल्पापर्यंतच्या कालावधीत या निधीचा वापर केला जाणार असून नवीन योजनांसाठी कोणत्याही प्रकारची तरतूद या मागण्यांमध्ये करण्यात आलेली नाही. पुरवणी मागण्या म्हणजे येणाऱ्या बजेटपर्यंतच्या आवश्यक निधीची तरतूद. या माध्यमातून चालू योजनांचा निधी देण्यात येतो, जसे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांमध्ये वाढ, नमो शेतकरी योजनेचे हप्ते, शेतकऱ्यांची कर्जमाफी किंवा इतर घोषणा. परंतु नवीन योजनांसाठी निधी फक्त आगामी बजेटमधून मंजूर केला जाईल. या अधिवेशनामध्ये काही महत्त्वाच्या घोषणांवर निर्णय होण्याची शक्यता आहे. कर्जमाफीसारख्या विषयांवर चर्चा होऊन त्याला मंजुरी देखील मिळू शकते. मात्र या घोषणांसाठी आवश्यक निधीची तरतूद फक्त अर्थसंकल्पाद्वारे होईल. पुरवणी मागण्यांद्वारे मंजूर झालेला निधी मार्च महिन्यापर्यंत वापरण्यात येईल. यामध्ये सध्या सुरू असलेल्या योजनांसाठी निधीची पूर्तता केली जाईल, परंतु कोणत्याही नवीन योजनांना मंजुरी दिली जाणार नाही.
आगामी अर्थसंकल्पात नवीन योजनांसाठी निधीची तरतूद होईल. राज्य सरकार सध्या सुरू असलेल्या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीवर भर देणार आहे. त्याचवेळी शेतकरी आणि सर्वसामान्यांसाठी मोठ्या घोषणा करण्याच्या दिशेने सरकार पावले उचलू शकते. या हिवाळी अधिवेशनातून सरकारकडून काही महत्त्वाचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. या निर्णयांमुळे राज्यातील शेतकरी आणि सर्वसामान्यांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.